माझा मुलगा शेळ्या चारतो म्हणून नातेवाईक माझे म्हणतात, कमीत कमी त्याला बारा तेरावीपर्यंत तरी शिकू द्यायचो. आम्ही त्याला काही नाही म्हटलं नाही. त्याला आम्ही बारावीपर्यंत शिकवलं. त्याच्यापुढे शिक्षण देण्याची आमची तयारी होती, पण त्यानेच ते नाकारलं. कारण सांगू? कारण भयंकर आहे. कारण आम्हा लोकांना आरक्षण नसल्यामुळे नोकऱ्या मिळत नाही. मी MA graduate होऊन आहो, पण काही कामाचं नाही. आमचं टॅलेंटेड काही कामाचं नाही. शिकून तर हाहोच, पण टॅलेंटेड आहो. कथा, कविता, कादंबऱ्या लिहितो, सर्वच जमते आपल्याला. अँड्रॉइड ॲप्ससुद्धा बनवतो, यूट्यूब चॅनलसुद्धा चालवतो, पण आम्हाला एवढं टॅलेंटेड असून आम्ही नोकरी नाही मिळाली, कारण आरक्षण नसल्यामुळे. मग शिकून काय फायदा? म्हणून माझ्या मुलाने जो मार्ग उचलला शेळ्या चारण्याचा, तो काय वाईट आहे? शेळ्या चारणं हा तर बिझनेस आहे, का वाईट आहे? फक्त फरक एवढा झाला, आमच्या शेळ्या काही कारणानं एकाएकी दहा बारा शेळ्या मरण पावल्या. हेच फक्त दुःख आहे. नाही तर आम्ही शेळ्याच्या भरोश्यावर जीवन जगत होतो चांगल्या प्रकारे. काही वाईट आहे का सांगा तुम्ही या गोष्टीवर?